नमस्कार मित्र हो, प्रथम आपणा सर्वांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एक अतिशय सुंदर कविता बघणार आहोत. कवितेचं नाव आहे भीम जयंती. जय भीम जय भीम गगनात गुंजे, समानतेचा सूर आज वाजे. शिकवण दिली ज्ञानसंपत्तीची, मुक्ती दिली अज्ञान दारिद्र्याची. पीडितांचा आधार झाला, संविधानाचा शिल्पकार झाला, ज्याने मनुवाद मोडून टाकला, नवभारताचा पाया रचला. पुस्तक हातात स्वप्न डोळ्यात, पावलोपावली लढा अंधारात, शिकून सावरलं जीवन त्याचं, राष्ट्रासाठी दिलं योगदान अपारच. भीम जयंतीचा आज दिवस, करूया त्यांना मानाचा नमस. चला पुढे त्यांच्या वाटेवर, न्याय बंधुता आणि समतेवर. जय भीम मित्र हो.